गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी येथील शिवराणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आज श्रावणातील दुसऱ्या सोमवारी महामृत्युंजय यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाडू मातीचे अलंकारिक शिवलिंग बनवण्यात आलं होतं. पर्वतरांगातील शिव आराधनेची प्रतिकृती या निमित्ताने करण्यात आली होती. श्रावण मासातल्या दुसऱ्या सोमवारी शहरातील शिवमंदिरामध्ये पहाटेपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी वाहिली जाणारी शिवमूठ महत्त्वाची मानली जाते. याचे महत्त्वही वेगळं आहे. श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्य असतात. यंदा श्रावणात 5 सोमवार असल्याने या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. श्रावणातील प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्याची शिवामूठ महादेवाला अर्पण केली जाते. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता. तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावणातील व्रत आयोजित करण्याची प्रथा आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो असं म्हटलं जातं. दरम्यान श्रावण सोमवार निमित्त अनेक मंदिरांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याचप्रमाणे शहरातील शिवराणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आज शिवराणा गौशाळेत अखंड महामृत्युंजय यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाडू मातीचे अलंकारिक शिवलिंग बनवण्यात आलं होतं. पर्वतरांगातील शिव आराधनेची प्रतिकृती या निमित्ताने करण्यात आली होती. महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली मंत्रांपैकी एक आहे, ज्याचा जप केल्याने माणूस दीर्घायुषी आणि शक्तिशाली बनतो. रुद्राक्ष जपमाळेने महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास दुप्पट लाभ होतो. शिवपुराणानुसार या मंत्राचा जप केल्याने अकाली मृत्यू आणि रोगांपासून मुक्ती मिळते. यावेळी शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून शिवलिंगाचं दर्शन घेतलं. त्याचबरोबर महामृत्युंजय यज्ञामध्ये आहुती दिली.